बनवून झालाय, मोदक बनवून घेते. आपल्या घरच्या गणपती बाप्पाचे 21 मोदक आणि आपल्या गावच्या गणपतीचे 21 मोदक.
मला तर आवडलंच नाही, ती परीच म्हणत होती म्हणून मला माहिती. मला ते जा नाही.
जायचं ना एवढं तिकडं काय काय चिखलात बाया खेळल्या नाहीत काय?
अगं खेळ पाऊस येत होता त्याच्यामुळे कुणी खेळत नाही. लकी ड्रॉ काढला चिठ्ठ्या चिठ्ठ्या टाकून, ज्याचं नाव येईल त्याला बक्षीस आपलं.
आपण गेलो असतो तर मनीषा ताई आपला आला असता. अगं
अगं ते नशीब लागत वरी, जाऊ दे बघू दे तिकडे. आपल्याला हाय सर्व का नाही.
इथं मोदकं करायची आपण. मनीषा
घेतलाय का तेच वापरा नीट.
ऐक की मनीषा ताई, मोदकं करायची आपण, प्राईज घ्यायचं त्यांनी.
इकडे इमॅजिन व्हिडिओ शूटिंग काढायला लागली. मग काय करायचे आपण प्राईज घ्यायचं ते.
काय गणपती बाप्पाला तर पडतंय का?
अगं ते लकी ड्रॉ काढलं त्यांनी.
बर.
चिखलात कोण खेळत?
बोल अजून बोल.
तू ठेव आता तुझ्या मोदक घे करून आणि घे हसूनच.
बोल की का नाही गेली तू चिखलात?
पाऊस खूप येत होता, चिखल खूप होता, एवढ्या चिखलातून कुठे जाणार मी?
जाऊ द्या.
आधीच काम करून शेतात जमले.
हे बघ, बाप्पा काय म्हणला, तुम्ही मला मोदक दिले, मी तुम्हाला आशीर्वाद देतो. हे प्राईस तू कुछ काय म्हणजे प्राईस तर काय थोडेच आहेत ना, तुटून जाणार आज उद्या.
हा
हा अजून बस झालं, अजून काय पाहिजे?
बस, अजून काय नको. इडलीचं भांड आणि वंदना आत्यांना भेटलं मिक्सर.
अच्छा, आणि मनीषा आणि रुपालीला काय भेटलं?
आपण फक्त देवाला मोदक द्यायचे आणि देवाकडून आशीर्वाद घ्यायचा, बाकी काही घ्यायचं नाही.
हा हा बस, नको संसार आता है ना.
बस.
पण हे काय बाप्पाचं पडतंय का मोदक करायचे आम्ही लकी ड्रॉ घ्यायचं त्यांनी.
आपल्याला आशीर्वाद खूप आहे वनिता. तू वय आवर करून घे वय.
हा खरंय.
झाला बर्थडे.
झाले तुकडून, बाहेर पाऊस आलाय. मोदक आता हे उकडायचे. आले गणपतीला कॅनलचं काम सुरू ठेवलंय. इतकी भयान अवस्था आहे आणि साडी घातली आहे. चला इथून चला, आंब्याकडून चला. तोच टास्क आहे जो गणपती बाप्पापर्यंत पोहोचेल ना.
नाही ना पुढं तुम्हाला चिखल आहे पुढं.
मग ब्रिजवरून जाऊ काय?
अरविंद दादाला बघ.
इकडूनच जावं लागेल.
ठीक आहे, तर ही अवस्था. चला, दुसऱ्या रस्त्याने चाललोय, डोंगराच्या शॉर्टकटच्या रस्ते. सावकाश सावकाश.
शी.
चल, अशा घनदाट जंगलामध्ये. अरे हे चप्पल हातात घ्या.
अरे का? नाही आहे का इथे? ठेव, ठेव इथे.
हे नको नको.
मी तिथे ठेवली आहे माझी.
अरे मन दादा हातात घे. ऐक, तू ठेवू नको.
नाही.
आर्यमान हातात घे चप्पल. अजय तो तिथे आणा त्याची. त्यांनी चप्पल तिथे ठेवली आहे.
काय नाही होत.
हो बघा, ही रांगडा गळी इथं चिखलात चालतोय. चप्पल घालू शकत नाहीये, खूप भयान अवस्था आहे चपलीची. हे आम्ही चाललोय, शॉर्टकटचा एक रस्ता आहे. ही सगळं टाकळ आहे, तुम्ही बघू शकता टाकळ्याची. अरे पागल, ह्याच्यातून आला असतास तू दादा, पायात घुसेल काहीतरी. असं आम्ही जंगलातून चाललोय आता. फुलशेती. मोठा टास्क आहे. ह्या पाय वाटेतून आपल्याला जायचं आहे. आता आजूदादानी पण चप्पल काढलेत, कारण चप्पल घालून आपण नाही करू शकत. मनीषा तिकडे घेते. तर आम्ही चाललोय, म्हणजे इथून आपण खूप शॉर्टकटनी जातो वाडीमध्ये. ते आपलं घर आहे. मनीषा तर तिथं खुरपती आहे वावर. आणि आता आम्ही चाललोय वावरातून. दादू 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 थांब, काय मस्त दिसतं व्ह्यू. सोयाबीन, हा सोयाबीन, I think हे सोयाबीन आहे.
शेंगा हा का? ह्याची शेंगा आहेत.
सोयाबीन आणि उडद.
वालाच्या शेंगा आहेत.
अरे आलो.
वालाच्या शेंगा.
सो असं चाललोय आता आम्ही वावरातून, जंगलातून. दुर्वा घेतली, अजून थोडी बघते. माझा असा लुक आहे. खूप घाईघाईत आवरले मी. इथं दुर्वा चांगले आहेत. आता तिथून दरीतून चढायचे वरती. तू वर चढून मला हात दे. माझा हात घेत नसते.
इथं आजोबा घसरून पडलेला. इथं आजोबा पडलेला माहिती आहे का?
कुठे इथे?
हा, आम्ही पिशवीत अंडे घेऊन येत होतो.
हा.
आजोबाच्या हातात पिशवी होती.
चल चल चल, काय गरज नाही पडत, चल.
पडशील.
तर आता ॲक्च्युली हा आमचा शेतीवाडीत येण्याचा शॉर्टकट रस्ता आहे डोंगराच्या पायथ्यातून. आणि इकडं आपलं खाली घर आहे. सो सगळे जेव्हा वाडीतून जेव्हा शेती करायला येतात ना, तर ह्याच रस्त्यातून येतात. इकडे मका लावली आहे, मकवान. इथे पडला होता का आजू काका?
टाक युट्यूबवर.
चल चल चल, पकड दादा हात दे. चल चल चल, टाकीन टाकीन.
हा, तीन कुत्री.
हे आंब्याची आमराई आहे.
ती भुकतात, काय नाही केलं तरी भुकतात.
तर एकंदरीत आता असं
म्हणून आतमध्ये थांबा नाही तर लेफ्ट.
इकडे गाई गुरांना ना अशी घास मेथी असते, ती घातली जाते वावरांमध्ये, म्हणजे गाई खूप दूध देतात. आणि हे बघू शकता, हे खूप जुने आंबे आहेत, रायवळी. तिकडं काय चाललंय? खुरपण का? सासूबाई खुरपा लागला. चला आम्ही जाऊन येतो गणपती बाप्पाला. हे अद्रक लावलंय ना मध्ये मध्ये? अच्छा हा, बघू, मला राहायचंय पण आता काय होतं काय माहिती, मना पडशील.
मुंबईला जायचंय.
तर हे बघू शकता केवढं घनदाट आहे. हे काय आमराई आहे ना ही, म्हणजे नॅचरल, म्हणजे ॲक्च्युली ही जंगली आमराई आहे. तुम्ही बघू शकता असं घनदाट जंगल भीमाशंकरचं. सो आता मी काल सकाळी म्हणजे रात्री आलो बघा, परवा दिवशी 2 वाजता. आता आली वाडी. आता कॅमेरा बंद करते, आधी पुढे निघतो ह्या सगळ्या चिखलातून. आणि हे बघू शकतो घनदाट जंगल. हा डोंगराचा पायथा आहे, पायथ्याशी हे सगळे असे शेती आहेत, छोटे छोटे वावर. आणि मग आमची वाडी जी आहे ती पण आमच्या आपल्या महादेवाच्या डोंगराच्या पायथ्याशीच आहे. ती चप्पल तुटणार मला, ती चिखल काढ.
आम्हाला जाऊ दे, काढ
थांब दादा, मनाचे पोझिशन घेऊ दे मला कॅमेऱ्यामध्ये. मनाचा ग मला चप्पल हातात घे.
काढ काढ म्हणा काढ.
बघू शकता कुत्र्यांचं स्वागत. इकडून पोरं यायला घाबरतात कारण ना कुत्री येतात ना म्हणून. आलो आलो, 15 मिनटं पण नाही, हार्डली 5 मिनिट्सच्या अंतराने वाडीत. दादू बिना चपलीचा आहे. हॅलो, नको नको रे बाबा. गाजर दादा आहे पण गाजर आहेत ह्याच्या खाली, गाजर आहे, कॅरेट आहे ते.
जाऊ दे नको आपल्याला.
हो, आता वाडीमध्ये माझे सगळे सासूबाई, सगळ्या जाऊबाई राहतात इकडं. आणि पायाची अवस्था तुम्ही बघू शकताय अशी झालेली आहे चिखलाने. हे आपलं जुनं घर आणि हा डोंगर आणि कृष्णवाडी. आपल्या वाडीचं नाव आहे कृष्णवाडी. पाला ती आहे आपली कृष्णवाडी. जय गजानना.
मिरवणूक किती वाजता रे आर्यन?
6:30, 7, 7च्या पुढे.
विनायका. पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायका.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise
तर हा आपला बोर्ड आहे आपल्या वाडीचा, कृष्णवाडीचा. हा रस्ता जातोय तो घोडेगाव मनसरमधून भीमाशंकरला जातो आणि हा जो जातो तो जुन्नरला जातो. शिवनेरी, गणपती लेण्याद्री आणि ओझर हा रस्ता आणि हा आपला महादेवाचा डोंगर आहे. अच्छा, त्यांचा गणपती. चला आता डीजे आणि लेझिम. संध्याकाळी गणपती बाप्पाची खूप मोठी मिरवणूक आहे.
We're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be, we're gonna be two hearts running wild. The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we